I I I I I I
काय नाही म्हणलं ना. जर जा घेऊन तिकडे बाहेर, तिकडे जा घेऊन. काय काढले तू आता? हा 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 नको मला, ठेव त्यात ताटलीत. अरे माहित आहे ना मला पिक पिकची आहे ती. हे
P P M A A P P P P I P P I
हो रे बाबा.
P P P I
हा, पिक पिकची आहे.
I I P
चावी.
I चावी.
चावी. कर हाय हाय कर की आता, हाय कर की असं कर. या या म्हणा, हाय बोल.
अगं माझं नकतो, अगं माझे चकतो. पडची पडची पडची. तू कोणाची आहे?
I.
आईच्या आहे.
N.
आणखीन बाबाच्या.
N.
हा, गावाला जायचं आपण?
N.
जायचं?
Kakan.
खाऊ खाऊ आणू. आ. गावाला गेल्या खाऊ आणत्यात.
N. Satu, satu.
पप्पी दे की. बर बर, चहा पिऊ. हो, तुझ्या लक्षात आहे की आपण चहा पितो प्यायचो आम्ही, ती लक्षात आहे त्याच्या.
Y.
गावाला गेल्यावर हॉटेलमध्ये ना त्या बाहेरच्या टपरीवर
P P C N.
पीक पीक न्यायच्या.
C.
मम्मीला सांग आम्ही गावाला जाणार म्हणा.
Minanu.
तू नाही नेणार?
A.
मम्मीला नाही न्यायचं का?
A.
का बरं?
Mi dai.
बोला, कमेंट करा.
Baba. Mi da ba dai.
बा मी बाई.
Mami.
मामी बी, मामी कामाला जाते की.
Nai. Um.
मध्ये न्यायची, मामीला न्यायची.
Mama.
बर,
Ade. P. Dai.
अजून अजून कुणा कुणाला न्यायचं गावाला?
A.
अजून कुणाला न्यायचं?
Bapu.
बापूला न्यायचं.
Ma.
अजून?
Mami.
हा, अजून
Bapu.
अजून कोण?
Bapu.
अजून कोण राहतंय सांग की घरी.
Di.
अजून कोण राहिलं? दादा राहिलं, बाबा राहिलं, मी राहिली.
M. M.
आणि मग
Jo.
चल कुठं चल कुठं चल कुठं चल.
M. Bum bum dai. Ata dai.
आता जायचं, आता नाही जायचे, दिवाळीला जायचे.
Nai.
इतक्या लवकर जाऊन काय करायचे गावाला?
Tapu tapu.
चहा पिऊ?
Da.
चहा प्यायसाठी गावाला जायचं?
I.
चहा प्यायसाठी लका मग त्या टपरी लय प्रसिद्ध होईल.
A.
गपके पडल.
Bun dai. Mai.
हा, जायचं जायचं गावाला गेल्यावर जायचं त्या टपरीवर चहा प्यायला. अं, बदाम फारच तू चिंबावले दातानी. होय ग सीमा, बदाम फारच घालावले दोन चार दिवसात तर.
Ne.
या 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 का रे चावतोय?
Nai. Kan.
या थोडा वेळ. पटपट पटपट गपना.
Titi.
करना तुम.
ओके.
हा? कुठले?
I I I I I O P P P
ती आम्ही राहत होतो ना आंब्याच्या झाडाखाली, तेव्हा तिथं मंगळवारचा बाजार भरायचा. तिथं ती दहा वीस रुपयाला ती बंडल आणले ते मी
O P
लेच वीस वीस रुपयाला का काय,
O Uri हात मुरी हात नाही
अख्खं बंडलच होत. आई शपथ लागतोय की रे माव.
वन.
मग कशाला मला मला मारतो? अच्छा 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 मारतो, अच्छा मारतो.
आता माझा
आता नको मला, नको, तिकडे ठेवून ये टेबलवर जा.
दे ना.
बाबा येत्याला आता मारत्याल गाडी चावी बाबाच्या, बाबाच्या गाडीत चावी
हा दे ना.
नको ना.
हा
बोला, कमेंट करा की. कमेंट करावी एखादी तरी, कोण आहे ती. सारखं येऊन जाण्यापेक्षा एक एक कमेंट करावी. त्या दिवशी काढली होती की आपण तीन कापड. बोला, कमेंट करा.
बोलिए, आपका इंतजार है. बोलो बोलो. कशात तर ठेवून दे की.
ड्रॉवर मध्ये आणि नुसत्या ड्रॉवर मध्ये.
हं? नाही त्यात बसत, ती गच्च भरले. चला, करू का बंद मग? करते बंद मग लाईव्ह. काय बोल नाही कोण.